नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. मध मध्ये भरपूर सारे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात हे आपल्याला ठाऊक आहे. लहान मुलांची भूक वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती उत्तम ठेवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी मधाचे भरपूर फायदे आहेत. थंडीमध्ये विशेष करून मध नियमितपणे दिल्याने भरपूर सारे लाभ होतात आणि मुलं शक्यतो आजारी पडत नाहीत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांना मध कधी, कसा, किती द्यावा, त्याचे काय औषधी गुणधर्म आहेत, त्याची औषधं कशी तयार करता येतील या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायलाही विसरू नका. मध उत्तम अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असणारा एक आयुर्वेदिक औषध म्हणून उपयोगात येतो. मधामध्ये नैसर्गिक गोडवा असणार असतो. भरपूर औषधी गुणधर्म असणारा लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, पचनशक्ती, भूक वाढवण्यासाठी उपयुक्त राहतो. बाळाची त्वचा, केस यांचंही पोषण करण्यासाठी मध मदत करतो. बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, झोप शांत येण्यासाठी, रक्तशुद्धी करण्यासाठी मधाचे औषधी उपयोग आहेत. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना सर्दी कफाचा त्रास होणे, बाळाला भूक व्यवस्थित लागावी, पचन सुधारावं, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी यासाठी मुलांना नियमितपणे आहारामध्ये मध देणं फायदेशीर ठरतं. लहान मुलांना दररोज सकाळी एक चमचा मध देत असाल तर मुलांना शक्यतो कुठलेही त्रास होत नाहीत. मधामुळे मुलांची एनर्जी टिकून राहण्यासाठी आणि वाढण्यासाठी मदत होते. शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासाठी फायदा होतो. लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असेल तर तो कमी करण्यासाठी देखील आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मध देऊ शकतो. लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला सतत त्रास जाणवत असेल तर डॉक्टरांच्या औषधासोबतच मध आणि काही वनौषधी दिली तर मुलांचा त्रास लवकर कमी होण्यासाठी मदत होते. मधामध्ये नैसर्गिक गोडवा आणि भरपूर पोषणतत्व असल्यामुळे लहान मुलांच्या आहारामध्ये देखील साखर किंवा गुळाऐवजी मध वापरू शकतो. परंतु मध कधीही खूप गरम पदार्थांमध्ये वापरू नका. मध नेहमी अगदी सामान्य तापमानाच्या किंवा कोमट पदार्थांमधून घालून द्या, कारण गरम पदार्थांमध्ये मध मिसळला तर तो डिंकासारखं काम करतो. काही मुलांना काही पदार्थांची ॲलर्जी होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे बाळाला सुरुवातीला मध देताना अगदी एक थेंब देण्यापासून सुरुवात करा, म्हणजे बाळाला काही ॲलर्जी आहे की हे नाही आपल्या लक्षात येईल. एक वर्षानंतरच्या बाळाला आपण नियमितपणे दररोज सकाळी किंवा संध्याकाळी अर्धा चमचा मध देऊ शकतो. लहान बाळाला एखाद्या अन्नपदार्थामधून किंवा सुवर्ण उगाळा फक्त दोन दोन थेंब मधामध्ये देणं योग्य आहे. परंतु मधामुळे बाळाला कुठली ॲलर्जी होत नाही ना याकडेही लक्ष ठेवणं गरजेचं असतं. मध भेसळयुक्त, कुठलेही रासायनिक पदार्थ नसलेला आणि नैसर्गिकरित्या तयार झालेला असावा, म्हणजे त्यातून मिळणारे फायदे बाळाला होतील आणि कुठलाही त्रास किंवा साईड इफेक्ट त्यामुळे होत नाही.
लहान मुलांना जर सर्दी, कफ, खोकला असेल तर आपण मध आणि मिरपूडचे दोन थेंब चाटण तयार करून दिवसातून तीन वेळा चाटू शकतो. मध आणि दालचिनीचे चाटण अशाच पद्धतीने देता येते. त्यासोबतच मध आणि अद्रकाचा रसही चाटण दिल्याने मुलांचा सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी मदत होते. कमी प्रमाणात कोमट पाणी आणि मध एकत्र करून दिल्यानेही लहान मुलांच्या छातीत साठलेला कफ मोकळा होण्यासाठी, खोकला कमी होण्यासाठी, घसा दुखत असेल तर त्यासाठी आराम पडतो. कोंदलेलं नाक मोकळं होण्यासाठीही याचा भरपूर फायदा झालेला दिसून येतो. मध, हळद, जायफळ, वेखंड, सुंठ, ज्येष्ठमध आणि पिंपळी या बालगुटीमध्ये उगाळल्या जाणाऱ्या सगळ्या वनौषधींचे दोन दोन वेढे आणि दोन ते तीन थेंब मध एकत्र करून याचं चाटण दिवसातून दोन वेळा आपण बाळाला दिलं तर सर्दी, कफ, खोकला, भरलेली छाती कमी होण्यासाठी मदत होते. दहा महिन्यानंतरच्या बाळासाठी आपण हे उपाय करू शकतो. डॉक्टरांच्या औषधासोबत तुम्ही जर असे चाटण बाळाला देत असाल तर लहान मुलांना होणारा त्रास लवकर कमी होतो आणि सतत बाळ आजारीही पडत नाही आणि जास्त प्रमाणात औषधही यामुळे द्यावी लागत नाहीत. असा औषधी बहुगुणधर्म असणारा चवीला उत्तम भरपूर पोषणतत्वांनी युक्त मध लहान मुलांच्या आहारात नियमित दिल्याने भरपूर फायदे दिसून येतात. हिवाळ्यासोबत इतरही ऋतूंमध्ये नियमितपणे आहारामध्ये मध देता येतो. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच मदत करणारी ठरली असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.